हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज ना आता थोडी मला घरातली Cleaning करायची आहे. काल थोडीफार झाली, मात्र अजून बाकी आहे, कारण पूर्ण केल्याशिवाय काही आपल्या गृहिणींना चैन पडत नाही. तर आता एवढे दिवस घर सगळं बंद होतं आणि आठ दहा दिवस नव्हते मी, तर आता ती थोडी साफसफाई करता करता मला टप्प्याटप्प्यानेच करावी लागणार आहे, कारण एका दिवशी तर सगळ्या गोष्टी पॉसिबल नसतात. तर आज आता सक्षमही खेळून आला होता आणि त्याची थोडी मदत घेणार आहे मी आज. आणि आता काम करता करता मला थोडा उशीरच होणार आहे, तर मला केस मग धुवायचे आहे, म्हणून मग सकाळीच मी थोडंसं छान केसांना तेल वगैरे लावून घेतलं.
रात्री
तेल लावायला विसरली मी, म्हणूनच मग सकाळी लावून घेतलं. आणि सकाळपासून ना आज लाईन गेलेली होती, म्हणून फॅनची बटन ऑन होती, तर ती मी बंद करून घेतली, कारण कारण फॅन पुसता पुसता जर लाईन आली तर फॅन सुरू होईल, म्हणून मी बटन बंद करून घेतली. आणि सक्षम ना इकडे उभ्या उभा झाल्या झाल्या अमरेंद्र बाहुबली या निमय असा म्हणत होता, तर अशी कॉमेडी त्याची सुरू होती. तर मी इकडे ना लाकडी टेबल घेतला होता आणि त्याच्यावर प्लास्टिकचा स्टूल ठेवला होता, तर त्यावरच सक्षम उभा होता. तर टेबल स्लिप व्हायला नको म्हणून मग मी टेबल पकडूनच उभी होती आणि त्याची हाईट वगैरे चांगली आहे, तर त्याच्यामुळे फॅन वगैरे आता पुसायचं काम त्याचंच असतं. त्याच्या मागे आपल्याला फक्त उभं राहावं लागतं, थोडंसं त्याला सांगावं लागतं की असं पुस तसं पुस म्हणून, तर मग पुसतो तो. आणि मुलं असेच शिकत असतात, जेव्हा आपण त्यांना एखादी गोष्ट सुरुवातीला तर त्यांना जमत नाही, हळूहळू शिकतात ते, आणि नेहमी करत राहिले की त्यामुळे मग त्यांना त्या सगळ्या गोष्टीची सवय होत असते. आणि तसंही मुलांना आता सुट्ट्या आहे, त्यामुळे त्यांचाही वेळ जात नाही, त्यामुळे अशा कामांमध्ये त्यांना गुंतवलं तर ते त्यांना चांगल्या कामाची पण सवय लागते आणि मुलांचा त्यामध्ये वेळही जातो. तसंच मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये संवादही होतो, छान बॉन्डिंग तयार होतं. त्यामुळे अशा कामांमध्ये मुलांना गुंतवलं तर छान असतं. तर आत्ताच लाईन आली होती आणि ना किचनचा फॅन जरा जास्तच खराब झालेला होता, कारण किचनमध्ये भाज्यांना आपण फोडणी देतो, तसेच तळण वगैरे होत असतं, त्यामुळे जास्तच म्हणजे तो फॅन खराब होता. त्यामुळे सक्षमने थोडासा चांगला व्यवस्थित तो घासला, सर्फचं मी पाणी त्याला करून दिलं होतं. शेवटी बेडरूमचा फॅन वगैरे त्याने पुसून दिला, तर तो काही जास्त खराब झालेला नव्हता. आणि मग त्यामुळे ना सगळं आता जिकडे तिकडे धूळ झाली होती, डस्ट होती, तर मी बेडवरची चादर वगैरे काढून घेतली आणि छान झटकून घेतली त्याला आणि व्यवस्थित मग बेडवर मी ती सगळी लावून घेतली. आणि मधलं जे कपाट आहे त्यावरही थोडी धूळ होती, तर मी कपड्याने ती साफ करून घेतली. का तिथे थोडे बुक्स वगैरे आणि रोजचं तयारीचं सामान वगैरे ठेवलेलं असतं, तर ते सगळं उचलून मी तिथनंही स्वच्छ करून घेतलं.
नंतर मग मी किचनमध्ये आले होते, तर या रॅकमधले ना काही पेपर मला चेंज करायचे होते, म्हणून मग तिथले मी जे भांडे वगैरे आहे, वाट्या, ग्लास वगैरे ते सगळं मी तिथनं काढून घेतलं आणि तिथले जे जुने पेपर होते ते काढून तिथनं कपड्यांनी छान स्वच्छ करून घेतली ती जागा आणि मग तिथे मी त्या जागी दुसरे पेपर वगैरे लावून घेतले आणि जी भांडी होती तिथनं काढलेली मग ती त्या जागेवर मी व्यवस्थित लावून दिली, कारण ग्लास वगैरे कधी कधी ओले वगैरे पण ठेवण्यात येतात, तर ते पेपर लवकरच खराब होत असतात. वाट्या वगैरे कधी एखादी वेळेस ओल्या वगैरे राहिल्या तर म्हणून ते पेपर थोडे लवकर खराब होत असतात, तर म्हणून मग मी पेपर थोडे चेंज करून घेतले. आणि माझं ओपन किचन असल्यामुळे कोणत्याही भांड्यांवर वगैरे धूळ जरा जास्तच बसते, तर वारंवार आपल्याला हे साफसफाई वगैरे करतच राहावी लागते. मॉड्युलर किचन असलं तर सगळ्या गोष्टी थोड्याशा झाकून आतमध्ये राहतात, तर त्यामुळे जास्त खराब वगैरे होत नाही, तर वारंवार ती काही करण्याची गरज पडत नाही. असं नाही की करावं लागत नाही, मात्र ओपन किचनमध्ये जरा जास्त वेळा करावं लागतं. तर गॅसच्या ओट्यावरील जी टाईल्स आहे ती देखील खराब झालेली होती, तर तीही मला क्लीन करून घ्यायची होती. आणि ना आपण भाज्यांना फोडण्या वगैरे देतो तर सगळं ते वाफ वगैरे त्यावर जात असते, तर त्यामुळे ना थोडी चिकटच झाली होती ती, तर म्हणून म्हटलं चला घासून घ्यावी. तर आधी पाण्याने मी पूर्ण टाईल्स ओली करून घेतली आणि नंतर मग जी भांडे घासण्याची साबण आहे त्याच्यानेच मी ती पूर्ण टाईल्स स्क्रबनी घासून घेतली, कारण मी काही असं टाईल्स क्लीनर वगैरे वापरत नाही. आता एवढे वर्ष झाले तर मी टाईल्स त्याच्यानेच क्लीन करत असते, तर छान अशी साफ होऊन जाते आणि अगदी व्हाईट कलरची आहे, तुम्हाला दिसतच आहे माझी टाईल्स. आणि पुसून वगैरे घेतली, स्वच्छ धुवून घेतली, त्याला परत शायनिंग येऊन जाते आणि ती छान दिसते.
तर इथे गॅसच्या ओट्याच्या बाजूला जी खिडकी आहे तर तीही मी स्वच्छ करून घेतली. थोडी त्याला घासून वगैरे घेतलं आणि पाण्याने छान क्लीन करून घेतली, कारण तीही वाफेमुळे वगैरे सगळी खराब होत असते. आणि नंतर शेवटी मग मी गॅस वगैरे पुसून घेतली, कारण आता टाईल्स वगैरे पुसली होती तर ते सगळी घाण वगैरे त्यावरही उडली होती. तर त्यालाही छान व्यवस्थित मी घासून घेतलं आणि भरपूर पाणी वगैरे टाकून छान व्यवस्थित त्याला धुवून घेतलं आणि मग शेवटी कापडाने त्याला पुसून घेतलं. आणि शेवटी मग मी फ्रीज क्लीन करायला घेतला, कारण आता एवढं सगळं केलं होतं तर म्हटलं चला थोडा फ्रीजही थोडा क्लीन करून घेऊ, कारण जास्त खराब नव्हता, थोडासाच पुसायचा होता मला. तर मात्र ते मी शूट केलं नाही, कारण मोबाईलची चार्जिंग तेव्हा संपलेली होती, कारण आज सकाळपासून लाईन नव्हती, त्यामुळे मोबा मोबाईल मला चार्ज करायला मिळाला नव्हता. तर त्यामुळे मी हे शूट वगैरे घेऊ शकले नाही. तर फ्रीज वगैरे क्लीन झाला होता माझा. आणि त्यानंतर आता मग घरातली सगळी बाकीची Cleaning जी राहिली होती ती म्हणजे झाडू आणि पोछा वगैरे करणे, तर ते मग मी करायला घेतलं. तर आज घर वगैरे सगळं स्वच्छ झालं होतं, तर छान वाटत होतं, कारण एवढे दिवस आता मी घरी नव्हती, त्यामुळे सगळीकडे जिकडे तिकडे धूळ वगैरे झाली होती. तर आज सगळं स्वच्छ झालं तर छान वाटत होतं, मनालाही प्रसन्न वाटतं सगळी साफसफाई वगैरे घरात झाली की, आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी येत असते घरामध्ये आणि आपल्यालाही काम करण्याची एक उत्साह येत असतो, एनर्जी येत असते. तर चला मग इथेच मी माझ्या व्लॉगचा आता एंड करीत आहे. तर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्लॉग तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.